आई आली आमची पाणी घेऊन आणि एक कुदला घेऊन.
आईने आल्या आल्या लगेच भात पेरायला घेतलाय आणि आईच पेरते सगळं तोंडे नाचणे.
वा.
आम्ही युट्यूब वाले फेमस आहोत.
<laughs>
आम्ही कुठे गेलो युट्यूब वाले फेमस युट्यूब वाल्या
मग ओळख तर झाली दुसरी.
युट्यूब वालेच ओळखतात.
सर्व दिसतोय ना तुम्हाला, हा मस्त नांगरून झालाय. नंतर त्याच्या डिपल्या ज्या आलेल्या त्या डिपल्या सुद्धा फोडून झाल्यात.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आमच्याकडे ना पेरणीला सुरुवात झाली आणि बाहेरची म्हणजे आता घराजवळची फक्त पेरणी करतोय. आणि काल आणि त्याच्या आदल्या दिवशी अशी शाळेजवळची किंवा बोरी बसली जी आमची जमीन आहे ना, तर तिकडची पेरणी करून झाली. आणि कामावरती थोडं काम असल्या कारणाने ते व्हिडिओ काढायला काही जमलं नाही. पण आता शेताजवळचे आहेत ना, घराजवळचे, तर ते व्हिडिओ काढायला जमते. म्हणजे आज वेळ आहे थोडा, आज काम नाही जास्त, त्यामुळे पेरणी कशी करतात ते तुम्ही यामध्ये पहा. पप्पा नांगर धरतील आणि आमचे दुसरे अजून म्हणजे टोटल आमचे चार बैल आहेत. तर त्यामधले दोन बैलांचा एक नांगर तो पप्पा धरतील आणि दुसरे राजू आणि सुभाष असे दोन बैल आहेत ना, त्या बैलांचा नांगर तन्मय धरेल. त्या दिवशी धरून बघितलेली, चालत होते व्यवस्थित. तर बघूया, अशी संपूर्ण असणार आहे पेरणीची व्हिडिओ. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी घेतल्यात कुदले, कोपरे कुदलायला लागतात. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हा इकडे वाडा आहे आमचा आणि वाड्याच्या बाजूला ही ज्योतिकाकीची शेती आहे. म्हणजे हा वाडा सुद्धा ज्योतिकाकीचा आहे, पण आम्ही वापरतो. आणि इकडे तीन चोंडे आहेत. आणि त्या दिवशी बोललो ना, बैल दलांना धरून बघितलेली, तर हे नांगरलेलं आहे इथे. हा एक चोंडा, हा एक चोंडा आणि तो एक चोंडा, असे तीन चोंडे आहेत, तीन तरवे आहेत. राजा टिका बाप्पा.
बारका आहे ना की मोठा आहे? मोठा.
अरे वर वर घे, वर घे, वर घे.
हॅलो. ज्योती काकी आली, जो पेरायचा भात आहे तो भात घेऊन. काकी अजून काजू बी आहेत.
गाडी भरून.
आई आली आमची पाणी घेऊन आणि एक कुदला घेऊन.
आईने आल्या आल्या लगेच भात पेरायला घेतलाय आणि आईच पेरते सगळं तोंडे, नाचणी असो किंवा भात असो. तर हा जो बियाणं आहे तो कोमलचा बियाणं आहे आणि तो आता आई पेरते पूर्ण शेताला, तिन्ही शेते पेरणार आहे.
हा हा तनू पुढे उभा राहा.
कर बैल चांगला चालू दे गणपत वा.
काहीतरी बोलले. पाण्याची बॉटल वगैरे माहित त्यांना.
आणले.
हो, पाणी पाणी.
चालेल, गाड्यान सुरुवात केला.
सकाळी दोन कपडे मध्ये
तुमच्या आजची नाही चाललो.
खालीच मार बाबू तो.
बुंदा लाव नाही तर.
मला वरती जायचंय तुझं खाली.
शिरी ठेव शिरी आजीला.
तुमचा काढा त्याच्यामध्ये मी माझं नाही काढला. मी तिकडे काम करत होतो.
नको. नको.
नको का? आम्ही युट्यूब वाले फेमस आहोत.
<laughs>
आम्ही कुठे गेलो युट्यूब वाले फेमस झालो. युट्यूब वाल्या
मग ओळख तर झाली दुसरी.
युट्यूब वालेच ओळखतात. आम्ही बघतो तुम्हाला युट्यूब वरती.
आई आमची जाम फेमस झाली.
नाही नाही काय करायचं आपण? पाणी पण संपला. मग आम्ही आली घरात.
बाबांना चोपणा आणायचा. <laughs> ते चोपतायत दोन हातात.
बसवायचं ढिकल्या तर व्हायचं हे करायला लय कडक होते तो.
तन्मयनी एकट्यानेच सगळा केला.
हो तर
तो बघा.
मग ते धुवायला, कपडे धुवायला वगैरे,
हे कुंभाडीने त्यांनी अंगाला लावल्या.
केस बिस धुवायला.
धुवायला.
केस मस्त शेताची पण
ए तोड्या, हा सगळं उचलायचा, असं ठेवायचं नसतं. ए झालं, चल कामाला यो.
खोबरा खाते खोबरा.
हा हे बघ इथे.
निघतच नाही तो.
ती कातडी पातळ आहे तरी तो निघत नाही त्यातनं.
धापटायचे खोबऱ्याचं.
चला पटकन यो.
हा जो तरवा दिसतोय ना तुम्हाला, हा मस्त नांगरून झालाय. नंतर त्याच्या डिपल्या ज्या आलेल्या त्या डिपल्या सुद्धा फोडून झाल्यात.
तर मंडळी, अशी होती आजची संपूर्ण व्हिडिओ. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असतील शेतीच्या किंवा वल्गणच्या माशांच्या, पहिल्या पावसाची खेकडी, अशा सगळ्या व्हिडिओ असतील. तर व्हिडिओ पाहत राहा आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.